नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक 22 मार्च 2025 आणि आता रात्रीचे 8 वाजून 25 मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी असून केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात कर हा 20% लादलेला होता. या संदर्भात केंद्र सरकारने एक महत्त्वाचा मोठा निर्णय घेतलेला असून केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात कर संपूर्णतः मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. 1 एप्रिल 2025 पासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. लासलगाव आणि पिंपळगाव येथून मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होत असून या निर्णयामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेत महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना मोठा दिलासा दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे आभार मानलेले आहेत. या संदर्भातली माहिती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच दिलेली आहे.